Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आज बोगस डॉक्टरच्या ज्या विरोधात जे आत्मदहन जे आंदोलन होतं ते पोलीस डिपार्टमेंट आणि आरोग्य विभागाच्या मध्यस्थीमुळे आज आम्ही आंदोलन स्थगित करणार आहे. त्याचे कारण असं आहे की बोगस डॉक्टरवर काल त्यांनी एक ताडीपरगा इथं काय तर कारवाई केलेली आहे आणि लाजरवाणी अशी गोष्ट आहे की तो आठवी नापास बंगाली डॉक्टर निघालेला आहे. तर आपल्या तुळजापूर तालुक्यातील तमाम जी काही लोक आहेत त्यांना एक अशी कळकळीची विनंती आहे की आठवी नापास डॉक्टरकडनं तुम्ही स्वतःचे आरोग्य तपासून घेऊ नका, अशी कळकळीची विनंती आहे. आपले स्वतःचे डॉक्टर आहेत आणि वारंवार जर आपले लोक त्यांच्याकडे जात असतील तर त्याला कारण काय आहे की आपले जे डॉक्टर आहेत पी एस सीचे ते डॉक्टर खुर्चीवर बसत नाहीत. तर माझं एवढंच म्हणणं आहे की आपल्या डॉक्टरांनी खुर्चीवर बसा आणि आपल्या तालुक्यातील लोकांच्या जीवाशी खेळायचं बंद करा. आमची ही वारंवार दोन ते तीन वर्षापासून मागणी आहे, पण आरोग्य विभागाकडून कुठली कारवाई आम कमीत कमी तीन ते चार वर्षापासून दोन ते तीन कारवाई आहेत आणि कमीत कमी तुळजापूर तालुक्यात शंभर ते एकशे वीस बोगस डॉक्टर आहेत, त्यांच्यावर कारवाई कधी होणार आहे याच्यासाठी आम्ही आज आत्मदहन आंदोलन केलं होतं. कारण की त्या आंदोलन ज्यावेळेस पोलीस डिपार्टमेंटनं मध्यस्थी करून किंवा आमचं आंदोलन स्थगित करायला लावायला पोलीस डिपार्टमेंट कारणीभूत आहे की त्यांनी सांगितलं की आम्ही स्वतः मांजरे साहेबांनी सांगितलं की आम्ही स्वतः ह्या गोष्टीत लक्ष घालू आणि पालकमंत्र्याला सुद्धा आम्ही फोन केला किंवा आपले ओम रा ओम ओमदादा खासदार साहेब त्यांना फोन केला, राणादादा पाटील यांना पण फोन केला, त्यांनी सगळ्यांनी कलेक्टर साहेबांना पण बोललेले आहेत. कलेक्टर साहेब आणि बाकी सगळे यांनी आम्हाला असा शब्द दिलेला आहे की स्वतः लक्ष घालून ह्या ह्या गोष्टीवर लवकरात लवकर मार्ग काढू. आणि ह्या कमिटीवर आमचे तीन तीन माणसं घेतलेली आहेत की त्यांनी जर फोन केला की ते इथं बोगस डॉक्टर आहे तर आरोग्य विभाग आणि डिपार्टमेंट तात्काळ तिथं कारवाई करेल असे लेखी स्वरूपाचे आम्हाला पत्र दिल्यामुळे आम्ही आजचे आंदोलन आमचे स्थगित केलेले आहे. पण याच्यापुढं एवढ्यावरच आम्ही थांबणार नाहीत. बोगस डॉक्टर जवळ बंद होत नाही तोवर आमचा लढा चालू राहणार आहे. आणि आम्ही इथनं एक महिन्याचा अल्टिमेट दिलेला आहे. एक महिन्यात आज जर बोगस डॉक्टर तालुक्यातले संपले नाही तर संघटनेच्या वतीने याच्यापेक्षा तीव्र आंदोलन केलं जाईल. आणि आमच्या तुळजापूरच्या जनतेला एवढंच माझं म्हणणं आहे की तुम्ही बंगाली डॉक्टर किंवा बोगस डॉक्टरकडे जायचं बंद करा, अशी माझी हात जोडून तुम्हाला विनंती आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.